Hello friends, Delish marathi kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शरीराला थंडावा देणारं कैरीचं पन्ह. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कैऱ्या 5 ते 6 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेलं आहे. कैरी बुडेल इतकं कुकरमध्ये पाणी घ्यायचं आणि 5 ते 6 शिट्ट्या द्यायचे. इथं मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे आणि एक हापूस, तुम्ही कोणतीही घेऊ शकता. आता आपण याचा पल्प काढून घेऊ. इथे मी पल्प काढून घेतलेला आहे. जेवढा पल्प आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे आणि 2 वेलची, चवीपुरतं थोडंसं मीठ घेतलं आहे ते आपण पल्पमध्ये घालून देऊ. कैरी किती आंबट आहे त्याच्यावरही तुम्ही साखरेचं प्रमाण ठरवू शकता. सगळ्यात आधी साखर आणि वेलची आपण बारीक करून घेऊया. साखर आणि वेलची बारीक करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पल्प घालून मिक्सरला फिरवून घेऊ. तुम्ही बघू शकता साखर छान विरघळलेली आहे पल्पमध्ये. आता आपण याच्यामध्ये थोडासा फूड कलर घालून घेऊ. हा हिरवा रंग ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर घालू नका. तुम्ही बघू शकता मस्त असा कैरीचा कलर आलेला आहे आपल्या ह्या पल्पला. हा पल्प तुम्ही 5 ते 6 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आता आपण पन्ह करायला घेऊ. 2 ग्लास पन्ह तयार करणार आहे. त्यासाठी आपण दोन्ही ग्लासमध्ये 2-2 चमचे आपण तयार केलेला पल्प घालून देऊ. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बर्फ ॲड करू शकता, पण शक्यतो बर्फ घालू नका, कारण की बर्फाने उष्णता वाढते. पाहिजे असल्यास तुम्ही थंड पाणी वापरू शकता. आता ह्या दोन्ही ग्लासमध्ये मी एक एक ग्लास पाणी ओतून घेणार आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अवघ्या 2 ते 3 मिनिटात आपलं कैरीचं पन्ह रेडी आहे. तर फ्रेंड्स, असंही करायला सोपं पण तेवढंच गारवा देणारं आपलं कैरीचं पन्ह तयार आहे. माझं चॅनल नवीन आहे, माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.